स्टार्ट.
नमस्कार, मी सौ सीमा सोनार, गंगापूर रोड, नाशिक येथून बोलत आहे. सर्वप्रथम सर्व महिलांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आणि रेडिओ MPSC गुरु यांचे खूप खूप आभार, ज्यांनी आम्हा महिलांना हे व्यासपीठ खुलं करून दिलं. आता प्रेरणादायी स्त्री यामध्ये मी अहिल्याबाई होळकर यांची निवड केलेली आहे. अहिल्याबाई होळकर यांचा इतिहास थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करीत आहे. अहिल्याबाई होळकर यांचा जन्म अहमदनगर येथील चौंढ या गावी झालेला आहे, अहमदनगर जिल्ह्यातील चौंढ या गावी. आता मल्हारराव हे युद्ध करत करत, भारत भ्रमण करत, युद्ध करत करत ते एका मंदिरामध्ये चौंढ या गावी येतात विश्रांतीसाठी. तेथे त्यांना हे रत्न सापडतं, अहिल्याबाई होळकर. चुणचुणीत चाणाक्ष त्यांचं सगळं ते निरीक्षण करतात आणि त्यांना त्या सून म्हणून पसंत पडतात. ते त्यांच्या वडिलांशी हा प्रस्ताव मांडतात आणि त्यांचे वडील देखील तयार होतात आणि केवळ 8व्या वर्षी अहिल्याबाई होळकर यांचा विवाह खंडेरावांशी होतो. पुढे जाऊन त्यांना मालेराव आणि मुक्ताबाई ही दोन अपत्य होतात आणि खंडेरावांचं युद्धनीतीमध्ये आणि राज्यकारभारामध्ये फारसं लक्ष नसतं आणि निपुणही नसतात. म्हणूनच मल्हारराव चाणाक्षपणे अहिल्याबाईंची निवड करतात सून म्हणून आणि ते त्यांना मल्हारराव हे त्यांना युद्धनीती, व्यवहार कुशलता, न्याय, समान न्याय हक्क ह्या सगळ्या गोष्टी शिकवत असतात. आता नंतर काय होतं की एका युद्धामध्ये खंडेराव मारले जातात. आता सती जाण्यासाठी अहिल्याबाई तयार होतात, मात्र मल्हारराव त्यांना सती जाऊ देत नाही. ते रोखतात आणि ते म्हणतात, तुम्ही राज्यकारभारासाठी अतिशय योग्य स्त्री आहात आणि त्यांचं हे वाक्य अगदी खरं ठरतं. पुढे यथावकाश मल्हारराव देखील एका युद्धामध्ये मारले जातात. आता मात्र थोडासा अहिल्याबाईंवर दुःखाचा डोंगर कोसळतो. तरी पण खचतील त्या अहिल्याबाई का? अजिबात नाही. त्या पुन्हा नव्या जोमानी मल्हाररावांनी जे जे त्यांना शिक्षण दिलेलं असतं त्याचा अगदी उपयोग करून बरोबर त्या राज्यकारभार सुरळीतपणे करत असतात. आता त्यांच्यातली युद्धनीती, चाणाक्ष युद्धनीती याचं उदाहरण द्यायचं झालं तर राघोबा दादा एकदा चाल करून येतात. मालवा प्रदेश असतो, मालवा प्रांतातल्या त्या असतात.
तर तिथे ते युद्धासाठी येतात. तर तुकोजीरावांमार्फत ह्या त्यांना संदेश पाठवतात की तुम्ही जर जिंकलात तर एका बाईविरुद्ध जिंकलात म्हणून तुमची काहीही वाहवा होणार नाही, आणि मात्र हरलात तुम्ही तर तुमच्यावर सगळेजण थुथू करतील. राघोबा दादा आल्या पावली तसेच माघारी जातात आणि अशा प्रकारे अहिल्याबाई युद्ध जिंकतात. म्हणजे स्वतः युद्ध करून देखील चाणाक्ष बुद्धीचा वापर करून अशा प्रकारे त्या युद्धनीतीमध्ये अतिशय निपुण असतात. घोडेस्वारी वगैरे सगळं शिक्षण त्यांनी घेतलेलं असतं. असं ही झाली युद्धनीती. समान हक्क कायदा, याच्यामध्ये स्वतःच्या मुलाला देखील त्यांनी मृत्यूदंडाची शिक्षा ठोठावली आहे. बघा किती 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 महान होत्या अहिल्याबाई. म्हणजे स्वतःच्या मुलाला देखील त्यांनी मागे सोडलं नाही, मृत्यूदंड त्याला सुद्धा ठोठावला. नंतर हा झाला समान न्याय हक्क, युद्धनीतीचं झालं. माहेश्वरी साडीचा प्रसार त्यांनी अतिशय योग्य उंचीवर माहेश्वरी साडीला नेऊन ठेवलं. आता पुण्यश्लोक अहिल्याबाई का बरं म्हणतात बरं? तर पुण्यश्लोक अहिल्याबाई म्हणजे यांनी सगळ्या महादेवाच्या मंदिरांचा जीर्णोद्धार केला. काशी विश्वेश्वर, सोरटी सोमनाथ, नर्मदा, गंगा यांच्या काठी घाट बांधले आणि खूप मोठं महान कार्य त्यांनी केलं. आज त्यांच्यामुळेच आपल्याला ती सगळी मंदिरं बघायला मिळत आहेत. तर असं म्हणजे किती महान कार्य त्यांनी केलं या सांगायला शब्दच थिटे पडतील आणि वेळही कमी पडेल, पण थोडक्यात मी त्यांची माहिती देण्याचा प्रयत्न केला आणि त्यांचे गुणविशेष सांगितले. तर अशा या अहिल्यादेवींना आपला सर्व महिला वर्गातर्फे कोटी कोटी प्रणाम. आणि महिलांनो, त्यांच्यातला धाडसीपणा, हजरजबाबीपणा, धैर्यशील वृत्ती, वेळप्रसंगी कसा निर्णय घ्यायचा त्याचं बरोबर मूल्यमापन आणि योग्य चाणाक्ष नीती की जिथे कुठे तुम्हाला कसं पाऊल उचलायचंय हे त्यांच्याकडनं आपल्याला शिकण्यासारखं आहे. तर आपल्या सुद्धा व्यवहारामध्ये आपण त्यांचे हे गुण अंगीकारूया असं मला अगदी मनापासून वाटतंय. आणि पुनश्च आपण त्यांना आदरस्थानी घेऊया. आणि इतिहासात अजरामर झालेली ही स्त्री आहे आणि जगातल्या सर्व महिलांच्या मान्यवर आणि धाडसी महिलांच्या ह्याच्यात नक्कीच अहिल्याबाई होळकर यांचं पहिलं स्थान आहे असं अगदी मला मनापासून वाटतंय. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.
तर मित्रांनो, जागतिक महिला दिनानिमित्त राबवला जाणारा हा उपक्रम आणि या स्पर्धकाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच तुमची प्रतिक्रिया आम्हाला कळवा आणि तुमच्या आवडत्या स्पर्धकाला विजेता बनवण्यासाठी या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद.
Prabodhan बहुउद्देशीय संस्थेच्या सामाजिक उपक्रमांच्या प्रत्येक अपडेटसाठी Prabodhan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.